मतदारांनो नमस्कार. सध्या आपण पाहतो आहोत, सगळीकडे निवडणुकीची रणधुमाळी चालू आहे. प्रत्येक उमेदवार मलाच निवडून आणा असे आवाहन करत आहे. मात्र जनता सुज्ञ असते, ती आपलं मत योग्य ठिकाणी देते. मात्र तिने आपलं मोलाच्या मतदानाचा हक्क बजवायलाच हवा, असा आशय व्यक्त करणारी माझी स्वरचित कविता, शीर्षक आहे मतदान. ऐकूयात. प्रचार सभा चालते निवडणुकीच्या रिंगणात. प्रचार सभा चालते निवडणुकीच्या रिंगणात, उमेदवाराची भाषणे चालती गल्लीबोळात. मतदार राजा आता विचार करतो, निवडून कोणा आणावे ध्यास मनी धरतो. मतदार राजा आता विचार करतो, निवडून कोणा आणावे ध्यास मनी धरतो. मतदानाचा हक्क त्याला बजवायचं कळतं. प्रचार सभा चालते निवडणुकीच्या रिंगणात. पैसा, योजना, आश्वासन, जाहीरनाम्याचं वाचन. पैसा, योजना, आश्वासन, जाहीरनाम्याचं वाचन, याची वर्दी त्याची गर्दी, द्यावी कोणा संधी, सारं त्याला कळतं. प्रचारसभा चालते निवडणुकीच्या रिंगणात. मतदान करावं, मन जागृत ठेवावं. मतदान करावं, मन जागृत ठेवावं, करता बोलता नेता जनतेनं निवडावं. मतदान करावं, मन जागृत ठेवावं, करता बोलता नेता जनतेनं निवडावं. लोकशाही टिकवणं जनतेला कळतं. प्रचारसभा चालते निवडणुकीच्या रिंगणात. उमेदवाराची भाषणे चालती गल्लीबोळात, चालती गल्लीबोळात. अशी ही कविता. प्रत्येक मतदात्यानं आपलं मोलाचं मतदानाचा हक्क बजवावा. त्यामुळं मतदान करा, मतदान करा. येत्या वीस तारखेला वेळात वेळ काढून नक्की मतदान करा. धन्यवाद.